नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण महागाई भत्ता जोडल्यानंतर 8व्या वेतन आयोगामध्ये तुमचा पगार किती रुपयांनी वाढणार आहे हे बघूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 8वा वेतन आयोग हा 1 जानेवारी 2026 पासून अंमलात येणार असून महागाई भत्ता म्हणजेच DA मार्जिंगचा जो मुद्दा आहे, म्हणजे मर्ज होण्याचा जो मुद्दा आहे तो फार मोठ्या चर्चेत आहे. जानेवारी 2026पर्यंत DA जो आहे तो 60% पोहोचण्याची शक्यता आहे. तर आयोगाच्या शिफारशी ह्या जून 2027मध्ये येण्याचा अंदाज आहे. यामुळे 70% DA merge होईल का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मात्र नियमानुसार फक्त 60% DA जो आहे तो मूळ वेतनामध्ये समाविष्ट होईल. याचा कर्मचाऱ्यांना फायदा कसा होईल सविस्तर आपण जाणून घेऊया. बघा, पहिल्यांदा आपण अंमलबजावणी कधी होईल हे पाहूया. वेतन आयोगाच्या नियमान्वये DA merging केवळ अंमलबजावणीच्या दिवशी म्हणजेच 1 जानेवारी 2026 पर्यंतच मर्यादित असते. त्यानंतरचा DA नव्या वेतन संरचनेत स्वतंत्रपणे मोजला जाईल. शिफारशी उशिरा आल्या तरी मर्जिंग तारीख जी आहे ती बदलत नाही. सध्याच्या ऑल इंडिया ग्राहक किमती निर्देशांक म्हणजेच AICPIच्या नुसार जानेवारी 2025 अखेर DA हा 58% होईल. 2026 जानेवारीपर्यंत तो 59 ते 60% राहील. जून 2027पर्यंत 70%पर्यंत वाढण्याची शक्यता आहे, पण मर्जिंग फक्त 60%पर्यंतच आहे अशा प्रकारे म्हटलं जात आहे. आता आपण उदाहरणाने जाणून घेऊया. समजा कर्मचाऱ्याचे मूळ वेतन जे आहे ते 40,000 आहे. 60% DAने एकूण 64,000 होते. fitment Factor असं समजूया आपण की 1.92 असल्यास नवे मूळ वेतन जे आहे ते 76,800 होईल. 60% DA आत समाविष्ट आहे. DA शून्यावर सुरू होईल. जून 2027पर्यंतचा अतिरिक्त 10% DA जो आहे तो नव्या स्केलवर स्वतंत्र मिळेल. आता बघा, ऐतिहासिक पुरावा जो आहे तो 5व्या वेतन आयोगामध्ये म्हणजेच 1996मध्ये 15% हा DA होता. 6व्या वेतन आयोगामध्ये म्हणजेच 2006मध्ये 115% DA झाला होता. त्यानंतर 7व्या वेतन आयोगामध्ये म्हणजेच 2016मध्ये 125% DA अंमलबजावणी तारखेनुसार मर्ज झाला होता. शिफारशी उशिरा आल्या तरी नियम कायम आहे. अंमलबजावणी तारीखच आधार असून उशिराचा परिणाम जो आहे तो मर्जिंगवर नाही असे तज्ज्ञ सांगत आहेत. आता बघा, कर्मचाऱ्यांसाठी फायदा कसा होईल. DA मूळ वेतनात विलीन झाल्याने HRA, TA, निवृत्तीवेतन वाढते. सॅलरी ही 1.9 ते 2 पट होईल.
जुलै 2027 नंतर नव्या DA चक्रामध्ये 3 ते 4 हप्ते मिळतील. एकूणच ही रिसेट बोनस कर्मचाऱ्यांना दीर्घकाळ म्हणून आपण फायदेशीर ठरेल. 1 जानेवारी 2026ला 60% DA merge होऊन नवे युग सुरू होईल. 70%ची वाट न पाहता कर्मचाऱ्यांनी नव्या संरचनेचा लाभ घ्यावा असे म्हटले जात आहे. आता बघा, तुमचे काही प्रश्न असू शकतात, त्या प्रश्नांची उत्तर मी इथे देत आहे. 8व्या वेतन आयोगामध्ये पाहतो आपण की 1 जानेवारी 2026पासून तो लागू होईल. मग शिफारशी जून 2027मध्ये आल्या तरी DA merging जे आहे ते कधीपर्यंत होईल? याचं उत्तर, DA merging केवळ अंमलबजावणी तारखेपर्यंत म्हणजेच 1 जानेवारी 2026पर्यंत मर्यादित राहील. त्यावेळी DA सुमारे 60% असेल, तोच मूळ वेतनामध्ये समाविष्ट होईल. शिफारशी उशीर आल्या तरी मर्जिंगची तारीख बदलत नाही. प्रश्न दुसरा बघा, जून 2027पर्यंत DA 70% झाला तर तोही मूळ वेतनात मर्ज होईल का? तर याचं उत्तर आहे नाही. 1 जानेवारी 2026 नंतरचा अतिरिक्त DA जो आहे तो उदाहरणार्थ 7 किंवा 60 किंवा 70% म्हणून आपण नव्या संरचनेमध्ये स्वतंत्रपणे मोजला जाईल. फक्त 60% DAच 2026ला मर्ज होईल. उरलेला DA जो आहे तो नव्या स्केलवर 0%पासून सुरू होईल किंवा मिळेल. तिसरा प्रश्न बघा की मागील वेतन आयोगामध्ये DA merging कसे झाले, याचा 8व्या वेतन आयोगावर परिणाम होईल का? तर बघा, याचं उत्तर 5व्या म्हणजेच 1996च्या आयोगामध्ये 151% होता. 6व्या वेतन आयोगामध्ये म्हणजेच 2006मध्ये हा 115% होता. 7व्या वेतन आयोगामध्ये म्हणजेच 2016मध्ये हा 125% DA जो आहे तो अंमलबजावणी तारखेनुसार मर्ज झाला. हाच नियम 8व्या वेतन आयोगामध्ये लागू असेल, म्हणून 1 जानेवारी 2026चा 60% DAच मर्ज होईल. शिफारशीच्या उशिराचा फरक जो आहे तो पडणार नाही आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता मित्रांनो. आपल्याला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.